शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार, आपले खासदार, ज्यांना हॅट्रिक करण्यासाठी आपण या सभेचं माननीय मुख्यमंत्र्यांचे आयोजन केलेलं आहे. ताईंनी आत्ताच मला सांगितलं, तीन मिनिटं, फार तर एखादं मिनिटं घेऊ शकतो, चार मिनिटांमध्ये मला थांबावं लागेल. व्यासपीठावर उपस्थित या जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते आणि ज्यांच्या मार्गदर्शनाखाली हा जिल्हा घडला ते मधुकररावजी पिचड साहेब, अकोले तालुक्याचे आमदार किरणजी लहामटे साहेब, माजी आमदार वैभवरावजी पिचड आणि सगळं व्यासपीठ, आदरणीय व्यासपीठ, भाऊजी चौधरी शिवसेनेचे जे संघटक आहेत. लोकल विषयावर माझे मित्र शिवाजीराव धुमाळ साहेबांनी तुम्हाला राज्यातलं राजकारण, जिल्ह्यातलं राजकारण सांगितलं. त्याच्या अगोदर जालिंदरजी वाकचौरे यांनी देखील या जिल्ह्यातल्या राजकारणावर भाष्य केलेलं आहे. फार मोजक्या शब्दामध्ये बोलणं असल्यामुळं मला आपल्यासमोर या देशाच्या निवडणुकीसाठी परत एकदा लोखंडे असतील, तिकडे जिल्ह्यामध्ये सुजय विखे पाटील असतील किंवा राज्यामधले महायुतीचे जे उमेदवार आहेत त्यांना निवडून का द्यावं आणि मनसे मागच्या वेळेची भूमिका बदलून यावेळेस मोदी साहेबांच्या बरोबर का आहे हे अत्यंत मोजक्या शब्दात सांगायचं. प्रचाराच्या सभेमध्ये जेव्हा नारळ फोडला त्यावेळेस दहा वर्षाची माननीय मोदींची आणि या भाजप सरकारची जी पटलेली, मनाला भावलेली कामं होती त्याच्यामधल्या दोन तीन कामांचा मी उल्लेख केला. त्यामध्ये एक काम होतं ज्याच्यामध्ये काँग्रेस आणि इंडिया आघाडीमधले अनेक घटक पक्ष वर्षानुवर्ष भिजत घोंगडं ठेवलेलं राजकारण करत होते, ते काश्मीरचं तीनशे सत्तरावं कलम. आम्ही लहान असल्यापासून तुकड्या डोळ्यांना काश्मीरी पंडितांची झालेली हत्या, तिकडून घरदार सोडून मुलाबाळांसह विस्थापित झालेले काश्मीरी हिंदू आणि तो सुजलाम सुफलाम असायला प्रदेश कुणातरी एका समुदायाच्या ताब्यात गेलेला आम्ही बघितला. आणि जेव्हा जेव्हा फक्त इकडे नाही तर माझ्या सुदैवानं मला संधी मिळाली, मी दोन हजार साली Kashmir vision two zero two zero मध्ये महाराष्ट्रातर्फे सहभागी झालो होतो. शंकराचार्यांच्या मंदिरामध्ये गेल्यानंतर सभोवतालचा श्रीनगर पाहिल्यानंतर वाटलं की का शंकराचार्यांनी सगळा देश जोडत कन्याकुमारीपासून काश्मीरपर्यंत हे शंकराचार्यांचा जो मंदिर आहे तिकडे का निवडला असेल. परंतु बांधवांनो, कुटुंबामध्ये मतभेद असतात, गावागावामध्ये मतभेद असतात, परंतु जेव्हा एखादं चांगलं काम होतं, मनामध्ये तुमच्या दिलदारी असली पाहिजे. राजकारण हे जनतेसाठी आहे, राजकारण हे देशासाठी आहे. मतभेद काही विषयांमधले बाजूला ठेवून चांगल्या विषयांच्या पाठीमागे तुम्हाला या जनतेसाठी आणि देशासाठी उभं राहावं लागतं. आणि मग जेव्हा दोन दुसऱ्या स्टॉपमध्ये मोदींचं सरकार आलं आणि रक्ताचा एक थेंब नाही सांडता तिथल्या जनतेला बरोबर घेऊन ज्या पद्धतीने काश्मीरचा प्रश्न सुटला, भारतीयांच्या मनामध्ये, भारत मोदींच्या विरोधकांच्या मनामध्ये देखील विचार आला की मोदींना पाठिंबा दिला पाहिजे, या कामाचं कौतुक केलं पाहिजे. राजीव गांधींच्या कालखंडामध्ये राम जन्मभूमीचे ताळे खोलले. काँग्रेसवाले सांगतात तुम्ही राम जन्मभूमीची गोष्ट आत्ता करता, अरे ताळे खोलले परंतु तुमचा इतिहास हे प्रश्न भिजत ठेवण्याचा आहे, लोकांना झुलवत ठेवण्याचा आहे. हा इतिहास मोडून काढून रामलल्लाचं जे भव्य मंदिर अयोध्येमध्ये झालं त्याचा देखील उल्लेख मी केला. माननीय मोदींच्या नेतृत्वाखाली गडकरींच्या कर्तृत्वानं हा देश रस्त्यांमध्ये, इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये ज्या पद्धतीने बदलतोय त्याचा देखील उल्लेख केला. ही दहा वर्षाची झालेली कामं आहेत. आणि त्याचबरोबर भवितव्याच्या दृष्टिकोनातून चारशे पारचा नारा जेव्हा मोदी साहेबांनी दिला, चारशे पारचा नारा आता दिलेला असला तरी एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली आपल्याला आठवत, माझ्या आदरणीय पेकर साहेब, आपण त्या कालखंडामध्ये काँग्रेसवासी नुकतेच झालेला होता. इंदिरा गांधींची हत्या झाल्यानंतर माननीय स्वर्गीय राजीव गांधींना चारशेच्या वर लोकसभेमध्ये खासदार मिळाले. खासदार मिळाल्यानंतर तुमच्या चारशे पारच्या नाऱ्यामध्ये काय झालं? दुर्दैवाने तुमच्यावर बोफोर्सचे आरोप झाले, तुम्ही तुमचा कार्यकाळ पुरा करू शकले नाही, तुम्हाला राजीनामा द्यावा लागला. आणि त्याच्या अगोदर या देशामध्ये शहाबानोच्या प्रकरणामध्ये सुप्रीम कोर्टाने एक ऐतिहासिक निर्णय दिला, ज्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं हा देश एक देश आहे, एक संस्कृती आहे, अनेक भाषा आहेत, अनेक धर्म आहेत, अनेक राज्य आहेत, खाण्यापिण्यापासून सगळी विविधता आहे, परंतु या देशाला एका कायद्याची गरज आहे. आणि मग हिंदू कुळ कायद्यानुसार, हिंदू पोट कायद्यानुसार हिंदूंच्या महिलांना एक न्याय असेल तर दुसरा न्याय मुस्लिमांच्या बहिणींना मिळू शकत नाही. त्या बिचाऱ्यांना तीन तलाक म्हणून, शेवटचा मुद्दा आहे, तीन तलाक म्हणून त्यांना रस्त्यावर सोडलं जातं. नवऱ्याच्या मनामध्ये एखादा विचार आला, तो सांगतो तलाक तलाक तलाक, आणि त्या माऊलीला रस्त्यावर यावं लागतं. तिला कोणता पोटगी नाही, तिला कोणता भत्ता नाही, तिला कोणतं संरक्षण नाही, तिच्या मुलांना तिला कसं वाढवायचं? आणि या एका देशामध्ये वेगवेगळे कायदे कसे अस्तित्वात असू शकतील? सुप्रीम कोर्टाने शहाबानोच्या बाजूने निर्णय दिला आणि सांगितलं पोटगी द्यावी लागेल.
दुर्दैवानं मला उल्लेख करावा लागतो आणि काँग्रेसवाल्यांना सांगावं लागतं, हा इतिहास तुम्हाला पुसता येणार नाही. हे तुम्हाला लागलेलं लांछन आहे. हे लांछन तुम्ही पुसू शकत नाही. तुम्ही संसदेमधले तुमचे चारशे पार जमा करून तुम्ही संसदेमधला कायदा आणि संविधान बदलला आणि त्या शहाबानोचा हक्क नाकारला. हा काळा इतिहास आहे काँग्रेसचा. आणि वाढलेली लोकसंख्या, वाढलेले देशाचे प्रश्न, आंतरराष्ट्रीय समुदायामध्ये भारताचं जे आत्ताचं स्थान आहे ते टिकवायचं असेल, वाढवायचं असेल आणि या शहाबानोपासून या सगळ्या गोरगरीब जनतेला जर एकच कायदा, एकच न्याय द्यायचा असेल तर आपल्याला सगळे मतभेद काढून माननीय मोदींना तिसऱ्या टर्ममध्ये मोठ्या बहुमतानं बहुमत द्यावं लागेल. मग तिथं लोखंडे साहेब आले की नाही, बाकी दुसरं कुणाचं काय, हे सगळं बाजूला ठेवावं लागेल, कारण ही देशाची निवडणूक आहे. त्यासाठी बांधवांनो, मनाचा सजग प्रचार, मनामध्ये जागी ठेवून परत एकदा येत्या तेरा तारखेला इथं धनुष्यबाण श्रीरामांचं आणि देशाच्या विकासाचं कमळ दक्षिणमध्ये आपण दाबाल अशी आपल्याला अपेक्षा करतो. आणि शेवटी जाता जाता सांगतो, मनसेची आमची ताकद किती आहे मला माहित नाही तुम्हाला सगळ्यांना, परंतु व्यासपीठाच्या सगळ्यांना मी सांगू इच्छितो, आम्ही मीठ आणि मिरची आहोत. जसे जेवणाला मिठा आणि मिरची शिवाय चव नाही, तसे माझ्या मनसेच्या सैनिकांना माझी विनंती आहे, आपली मीठ मिरची टाकून हे येत्या महायुतीचं जेवण तेरा तारखेला गोड आणि चवदार करा, ही आपल्याला विनंती माननीय राजसाहेबांच्या वतीनं करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.